बघा आज मम्मीने किती भारी कृष्ण भगवानला सजवलंय आणि आज आहे जन्माष्टमी. सो तुम्हाला सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गाईज बघा पाऊस चालू होता आणि आता पाऊस थांबला, त्यावर तो आम्ही लगेच सटकतो, नाही तर आम्हाला पाऊस जाऊ देत नाही. लपाछप खेळते पाऊस. गेट लावायचा आहे.
有人，
very good. तर आता आम्ही चाललोय जरा बाहेर, कुठं चाललोय तुम्हाला दाखवतो. गाईज तर आता आम्ही आलो शॉपिंग करायला. काय हे बघ, सो हे एक आता आम्हाला आवडले. आता बघतो अजून कुठलं भारी वाटतंय, है ना. हा हे कलर बाहेरच होता. तर आता आम्ही थोडं नाश्ता करायला आलोय, कारण आम्ही सकाळी काहीच खाल्लं नाही, लगेच निघालो तिथून. सो ऑर्डर तर आल्या, पटकन आम्ही खाऊन घेतो आता, खाऊन घेऊया. आणि आम्ही अजून कुठे जाणार आहे तुम्हाला दिसेलच थोड्याच वेळात. पहिला पोटपूजा करतो आणि मग नंतर जाऊया. तर गाईज आता आम्ही ॲथर शोरूममध्ये आलोय. शोरूममध्ये एंटर केल्यानंतर आम्ही गाडीचे फीचर्स जाणून घेतले आणि त्यांनी पण आम्हाला चांगली माहिती दिली. हां, आणि मेन म्हणजे ह्या गाडीची डिक्की खूप मोठी आहे, त्याच्यामध्ये आपलं सामान, हेल्मेट वगैरे सगळं इझिली बसू शकते. अजून एक स्टोरेज हे कंपनीने ॲडिशनल दिले, फक्त ते किटमध्ये येते. आतून इलेक्ट्रिक बाईक अशी असते, आता मी पण पहिल्यांदाच बघितले. आता आम्ही गाडी बघितली पूर्ण माहिती आणि आता आम्ही टेस्ट ड्राईव्ह घेणार आहे. सो गाडी तुम्हाला दाखवतो कशी आहे, चला.
हा, इथं स्पीड आणि इकडे तर आपण स्टार्ट
स्टार्टच आहे.
हा.
आवाज आला मला.
हे आवाज स्टार्ट करू हे रिवर्स,
हा, रिवर्सला पण तीन म्हणजे ब्रेक पूर्ण सोडा आणि रिवर्स.
हा हे रिस्क आहे लेडीजसाठी. हा आता हे परत ते
प्रेस करा परत.
असं.
ही टेस्ट ड्राईव्ह करायसाठी आणले. हे बघा रोड आहे आणि पाऊस नव्हता पण पाऊस सुरू झाला. पॅन्ट बघा किती ओली झाली. हा रिवर्स पण आहे, रिवर्स पण नंतर दाखवतो तुम्हाला. आता पाऊस आलाय बघा, रिवर्स गाडी पायवर कर की दोन्ही,
अरे कशाला?
जाऊ दे, पायवर करून दाखवायची. म्हणजे गाडीचा आवाज बघा किती आहे. आणि आम्ही भिजलो आता. ती गाडी बघितल्या आणि टेस्ट ड्राईव्ह पण घेतली, तुम्ही बघितला.
कोटेशन.
त्याच्यानंतर भिजलो पण आम्ही <laughs> थोडं आणि वाढलो आता आणि परत भिजणार आहे. सो आता काय घरीच जायचं आहे, कुठे जायचं नाही प्लॅनिंग.
कोटेशन.
कोटेशन पण घेतले, तर आता बघूया काय काय होते पुढं. ॲथर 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 आणि हे आपले आहे Pleasure. सकाळपासून पाऊस सुरू आहे. आम्हाला ह्यासाठी एक 2-3 दिवसाआधी येणार होतो, आमचं शूटमुळं पण झालं नाही आणि हे पावसामुळं पण. सो आज सकाळी जरा उघडं होतं त्यामुळे आम्ही आलो आणि परत पाऊस सुरू झालाय. आता जाऊसपर्यंत आम्ही भिजतोय असं आम्हाला वाटतंय. हा, जाऊसपर्यंत भिजणारच आहे. हे बघा, सीट पूर्ण वल्ले झालं. थांबा, एक बाजू तू धर, एक बाजू तू धरायचं, भांडायचं नाही, दोघं पण घेऊन जावा जावा. हे हळूहळू. हा हा, एक नंबर, मजा आ गया. हे बघा गाईज, आम्ही आलो, पूर्ण भिजलो होतो, पटकन कपडे चेंज करून बसलो. आम्ही डिक्कीत जे दिवसभर शॉपिंग केली होती ते पण डिक्कीतच आहे गाडीच्या, काढलेच नाहीत कपडे वगैरे सगळं. आणि डीमार्टमध्ये गेलो जाता जाता बदाम आणि काजू घेऊन आलो, कारण की काजू कतली करायचे. आणि गाईज तुम्ही ब्लॉग बघितला कालचा की सूरज चव्हाण आणि निक्कीवर बिग बॉसच्या एका थोड्याशा बारक्याशा क्लिपवर आम्ही कॉमेडी केली. त्या ब्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम दिलाय आणि तुमच्या कमेंट वाचून खूप हसू आलं, खरंच भारी वाटलं. असंच सपोर्ट राहू दे आणि लवकरच आता 1 मिलियन अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला पण होणार आहे. सो कंटिन्यू, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. बरोबर तुम्ही ब्लॉग बघितला पण तिथं कॉमेडी बघायला मिळणार, लवकरच सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे गाडी बघितली, आता लवकरच तुम्हाला समजेल की गाडी केव्हा घेणार आहे, काय घेणार आहे. कोटेशन आम्ही घेऊन आलोय. सो चला मग आजचा आता ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care.